होती काय रक्कम येते पुढं ती बघून तसं शासन निर्णय घेईल त्याच्यामध्ये शासनाची पण भूमिका पॉझिटिव्ह आहे पण आपण पाहणी केली नाही भिडेवाड्याचं मी सकाळी सांगितलं भिडेवाड्याच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती जागा मात्र फार कमी आहे पावणे तीन गुंठेप पा जागा आहे आणि समोर आपला रस्ता आहे जिथं आपला तबुश्यात हलवाई गणपतीचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बरोबर साधारण समोर ते येतं तेव्हा चारही बाजूला सेटबॅक सोडावं लागतील ते करून आयुक्तांनी मग अशी मला सांगताना सांगितलं जवळपास चौदा मजलेवर जावं लागेल आता इतके मजले जाण्यात काही अर्थ नाही त्याचं म्हणजे उभा फारच कमी रुंदीचं ते होईल त्यापेक्षा किती रुंदीचं केलं सहा मजली जावं सात मजली जावं <laughs> वाटताना तर ती बाहेर हेरिटेज स्ट्रक्चर वाटलं पाहिजे आतमध्ये मात्र मग शाळा भरत असताना सगळ्यांना म्हणजे विद्यार्थी विद्यार्थ्यांना टीचिंग नॉन टिचिंग स्टाफला सगळ्या सुविधा तिथं देता आल्या पाहिजे एक तिथं अडचण आहे पार्किंगची पार्किंगची अडचण दूर करण्याच्याकरता आम्हाला तिथं पाठीमागे एक जागा आहे जी मागाशी सुचवलेली आहे ती जागा खास ह्या पार्किंगच्याकरता देता येते का असाही प्रयत्न आम्ही लोक करणार आहोत आणि तिथं पण चांगलं आता तिथं फार सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर गेली होती माझ्या माहितीप्रमाणे चार बारा दोन हजार तेवीसला जिल्हाधिकाऱ्यांनी तो सगळी जागा ताब्यामध्ये घेतली आणि कॉर्पोरेशनकडे हॅडओवर केली कॉर्पोरेशननी आता तिथं पत्रा मारलेला आहे आता तिथं ज्यांनी ज्यांनी हायकोर्टात गेले जे कोणी सुप्रीम कोर्टात गेले तिथं न्यायव्यवस्थेने जो काही न्याय द्यायचा आहे तो दिलेला आहे त्याच्यामुळे तिथं आता कुठली अडचण राहिली नाही शाळा शक्य आहे खूप आता बघू तिथं शंभर वर्षापूर्वीची शाळा होती सुरुवात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुल्यांनी तिथून न केली क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी त्याच्यामुळं त्यांना एक आठवण पण राहिली पाहिजे पुढच्या अनेक पिढ्यांना इथं विशेषतः मुलींना की आपल्याला पहिल्यांदा मुलींची शाळा <coughs> ज्योती सावित्रीबाई फुलेंनी सुरू केली अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये होती आज मी आयुक्तांना कलेक्टर महानगरपालिका आणि काही आमचे शासनाचे काही अधिकारी त्यांना घेऊन इथं पाहणी केली विशेषतः आपल्या महात्मा फुले वाडा आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक स्मारक इकडच्या बाजूला जवळपास अडीच एकर जागा आहे तिथं ऑलरेडी महिलांना ट्रेनिंग वगैरेचं काम चाललेलं आहे ऑडिटोरियम पण तिथं आहे आणि इथला जो वाडा आहे जो आपल्या मागं आहे तो महात्मा फुले वाडा माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रपती शंकर शर्मांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्या स्मारकाचं उद्घाटन त्या केलेलं होतं त्याच्यानंतरच्या काळामध्ये बरेच बदल होत गेले आणि आता आमचं सगळ्यांचं हे मत आहे त्याच्यामध्ये भुजबळ साहेब असतील सरकार असेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळेच त्याच्यामध्ये आलो आमचा सगळ्यांचा प्रयत्न हा आहे की हा भाग आणि तो भाग एकत्र करून एक, करू। एक चांगल्या पद्धतीनं थोडंसं विस्तृत अशा पद्धतीनं दोन्ही स्मारक एकत्र करून जागतिक दर्जाचं असं हे स्मारक करायचं परंतु त्याच्याकरता अनेक कुटुंबांना शिफ्ट करावं लागणार आहे मागं प्रशासनाने काही कुटुंबांना शिफ्ट केलं त्यांना व्यवस्थितपणे त्यांची पर्यायी व्यवस्था केली आत्ता पाहणी करत असताना काही नागरिक भेटले आणि ते म्हणले की आम्ही जायला तयार आहोत फक्त आमचं आम्हाला वाऱ्यावर सोडू नका आमची पर्यायी व्यवस्था करा आणि जवळपासच्या एरियातच करा इथं काही अशा अडचणी आहेत की मालक वेगळा आहे आणि त्याचे खोले आहेत किंवा त्याचे घर आहे भाड्याने दुसरे लोक राहतात तुम्हाला माहिती आहे की पहिल्यापासून असे भाडेकरू थे ठेवण्याची पद्धत आपल्यामध्ये आहेच त्याच्यामुळं आम्हाला मालकाला पण समाधानी करावं लागेल त्यांच्याशी पण आम्ही चर्चा करू आणि जो भाडेकरू राहतो आहे त्या भाडेकरूची पण पर्यायी व्यवस्था त्या ठिकाणी करावी लागणार आहे अशा प्रकारे हा दो दोन्ही भाग जोडण्याचा शासनाचा मनोदय आहे आणि त्याच्याकरता इथं कुणाचा विरोध तरी दिसला नाही कारण फिरत असताना साधारण लोकांना कळलेलं आहे की असं होणार हे होत असताना मी आयुक्तांनाही विचारलं की बाबा आजूबाजूच्या लोकांच्या जर मध्य संपूर्ण आपण एकत्र केलं तर पावणे चार एकर जागा जवळपास होईल अडीच ती आणि इथं नवीन घेणार त्रेपन्न गुंठे काहीतरी का नवीन घ्यावी लागते आणि जुनं असणार भाग असं पावणे चार एकर जागा जवळपास पुण्याच्या हार्ट ऑफ द सिटीमध्ये हे स्मारक त्या ठिकाणी होणार आहे आता हे होत असताना आम्हाला सरकारचा प्रयत्न महानगरपालिकेचा प्रयत्न हाच राहील की त्याच्यामध्ये कुणाला त्रास होता कामा नाही दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे रस्ते आहेत त्यांनाही पर्यायी रस्ता हा द्यावा लागेल उद्या कुणाला असं वाटतं कामा नाही की हे स्मारक जोडलं गेल्यामुळं आम्हाला फार लांबनं हेलपाटा मारावा लागतो कारण प्रत्येक जर आपला स्वतःचाही विचार करतो तर ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून मार्ग काढायची मानसिकता महानगरपालिकेने केलेली आहे त्यांच्या सगळ्या अधिकारी वर्गाने केलेली आहे आणि मी पण आत्ता घेतलं आता सर्किट हाऊसला गेल्यानंतर मला ते प्रेझेंटेशन पण देतील ते प्रेझेंटेशन पण आम्ही बघू आणि त्याच्यातून अतिशय चांगलं म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाला साजेसा अशा प्रकारचं स्मारक महानगरपालिका आणि राज्य सरकार मिळून त्या बाबतीमध्ये करेल